नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक सव्वीस, काळापासून वाचण्याचा उपाय. श्री गणेशाय नमः. पार्वती शिवजींना म्हणाली, हे प्रभो, तुम्ही मला कालज्ञान सांगितलेत. हा काळ सर्व भूतमात्रांचा नाश करण्यासाठी नित्य दबा धरून बसलेला असतो. तो स्वर्गाचा एकमात्र स्वामी आहे. अतिशय भयंकर आणि विक्राळ आहे. तो आकाशाचाही नाश करणार आहे. असे असूनही तुम्ही त्याला दग्ध केले होते, तेव्हा त्याने अनेक स्तोत्रांनी तुमची स्तुती केली. त्या स्तुतीने प्रसन्न होऊन तुम्ही त्याला पुन्हा प्रकट केले. तू सर्वत्र संचार करशील, पण लोक तुला पाहू शकणार नाही असा आशीर्वाद दिला. त्यामुळे तो पूर्णतः स्वस्थ झाला. त्याचा प्रभावही खूप वाढला. हे महेश्वर, तुम्ही योग्यांचे शिरोमणी आहात, स्वयंभू आणि स्वतंत्र आहात, परोपकारासाठी देह धारण करणारे आहात. म्हणून या काळाला मारण्याचे एखादे श्रेष्ठ साधन असल्यास मला सांगा, अशी मी विनंती करते. शिवजी म्हणाले, हे देवी, श्रेष्ठ देव, दैत्य, यक्ष, राक्षस, नाग आणि मानव यांच्यापैकी कोणीही काळाचा नाश करू शकत नाही. पण जे ध्यानपरायण योगी आहेत ते मात्र या काळाला सुखपूर्वक नष्ट करतात. हे शरीर पृथ्वी, जल, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतापासून उत्पन्न होते आणि शेवटी त्यातच लीन होते. आकाशापासून वायू, वायूपासून अग्नी, तेजापासून जल आणि जलापासून पृथ्वी प्रकट होते. यापैकी पृथ्वी पाच गुणांनी युक्त आहे, जल चार गुणांनी, तेज तीन गुणांनी, वायू दोन गुणांनी, तर आकाश एकमात्र शब्दगुणाने युक्त आणि व्यापक आहे. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हेच ते पाच गुण आहेत. जेव्हा भूत आपल्या गुणांना ग्रहण करते तेव्हा प्राण्यांचा प्रादुर्भाव होतो आणि ते आपल्या गुणांचा त्याग करते तेव्हा प्राणी मरण पावतो. असे आहे पंचभूत महाभूतांचे यथार्थ स्वरूप. हे नीट समजावून घे. काळाला जिंकण्याची इच्छा असणाऱ्या योग्यानेही त्याच्यात अंशभूत असलेल्या गुणांचे प्रयत्नपूर्वक चिंतन करावे.
पार्वतींनी शिवजींना विचारले, भगवन, योगीजन काळाला कसे जिंकतात, मंत्राने की ध्यानाने? शिवजी म्हणाले, देवी, या प्रश्नाच्या उत्तरादाखल मी तुला जे काही सांगणार आहे ते ज्ञान श्रद्धावान, बुद्धिमान, आस्तिक, भगवत भक्त आणि शुद्ध भावाचे धर्मात्मा यांच्या व्यतिरिक्त कोणालाही सांगू नकोस. योगवेत्या पुरुषाने सुखद आसनावर बसून प्राणायामाद्वारे योगाभ्यास करावा. रात्रसमयी सर्व लोक झोपी गेल्यावर अंधारामध्ये योग धारण करावा. तर्जनींनी दोन्ही कान थोडा वेळ दाबून बंद करावेत. त्या अवस्थेत अग्निप्रेरित शब्द ऐकू येतो. त्यामुळे संध्याकाळनंतर खाल्लेले सर्व अन्न क्षणार्धात पचून जाते आणि सर्व रोगांचा तसेच ज्वरादी उपद्रवांचा शीघ्र नाश होतो. अशा प्रकारे जो साधक रोज दोन घटका शब्दब्रह्माचा साक्षात्कार करतो तो मृत्यू आणि काम यांना जिंकून जगात स्वच्छंद विहार करतो. सर्वज्ञ आणि समदर्शी होऊन सर्व सिद्धी प्राप्त करून घेतो. पावसाळ्यातील मेघगर्जनांप्रमाणे असणारा तो शब्दनाद ऐकून योगी संसार बंधनातून तात्काळ मुक्त होतो. तो सूक्ष्माहून सूक्ष्म होतो. हे देवी, अशा प्रकारे मी तुला शब्दब्रह्माच्या चिंतनाचा क्रम सांगितला. ज्याप्रमाणे धान्याची इच्छा करणारा मनुष्य पोलपटे टाकून देतो, त्याप्रमाणे मोक्षाची इच्छा करणारा योगी सर्व बंधनांचा त्याग करतो. हे शब्दब्रह्म परमसुखद मोक्षाचे कारण, आंतरबाह्य भेदरहित, अविनाशी आणि समस्त उपाधींनी रहित परब्रह्म आहे हे जाणून मनुष्य मुक्त होतो. हे शब्दब्रह्म प्राप्त होऊनही जो दुसऱ्या वस्तूची इच्छा धरतो तो मुठीने आकाशाला मारतो आणि तहान भुकेची कामना करतो. जे कालपाशाने मोहित होऊन शब्दब्रह्माला जाणत नाहीत ते पापी आणि कुबुद्धी लोक मृत्यूच्या सापळ्यातच अडकून पडतात. जोपर्यंत सर्वांचे आश्रयभूत परमतत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत मनुष्य जन्म मरणरूपी दुष्टचक्रात फिरतच राहतो. परमतत्वाचे ज्ञान होताच तो जन्म मृत्यूरूपी बंधनातून मुक्त होतो. निद्रा आणि आळस हे साधनेतील फार मोठे विघ्न असते. या शत्रूंना प्रयत्नपूर्वक जिंकावे आणि सुखद आसनावर बसून नित्यनेमाने शब्दब्रह्माचा अभ्यास करावा.
शंभर वर्षाच्या वृद्धाने याचा आजीवन अभ्यास केलेला असेल तर त्याचा शरीररूपी स्तंभ मृत्यूला जिंकणारा होतो. त्याला प्राणवायूची शक्ती वाढवणारे आरोग्य प्राप्त होते. शब्द ब्रह्माच्या अभ्यासाने होणाऱ्या लाभाचा विश्वास वृद्धांमध्येही दिसून येतो. तेथे तरुणांना पूर्ण लाभ होणारच यात संशय नाही. देवी, या शब्द ब्रह्मात ना ओंकार आहे ना मंत्र, ना बीज आहे ना अक्षर. हा अनाहत नाद आहे. याचे उच्चारण केल्याशिवाय चिंतन होते. हे शब्द ब्रह्म परमकल्याणमय आहे. शुद्ध बुद्धीचे पुरुष याचे प्रयत्नपूर्वक निरंतर ध्यान करतात. हा नाद नऊ प्रकारचा आहे. प्राणवेत्या पुरुषांनी अनुभवलेल्या या शब्दांना नादसिद्धी असेही म्हणतात. हा शब्द क्रमशः असे आहेत: घोष, कांस्य म्हणजे झांज, शृंग म्हणजे शिंग, घंटा, वीणा, बासरी, दुधुंबी, शंख आणि मेघ. या नऊ शब्दांचा त्याग करून तुंकाराचा अभ्यास करावा. अशा प्रकारे नेहमी ध्यान करणारा योगी पुण्य आणि पापांनी लिप्त होत नाही. योगाभ्यासाने तो शब्द ऐकण्याचा प्रयत्न करूनही योगाला तो ऐकू आला नाही आणि अभ्यास करता करता त्याला त्याचा मृत्यूजवळ आला तरी त्याने अहोरात्र त्या अभ्यासातच मग्न राहावे. असे केल्याने मृत्यूला जिंकणारा तो शब्द सात दिवसातच प्रकट होतो. तो शब्द नऊ प्रकारचा आहे हे मी यापूर्वी सांगितले आहे. आता त्याचे यथार्थ वर्णन करतो. पहिला जो घोषात्मक नाद प्रकट होतो तो आत्मशुद्धीचे उत्कृष्ट साधन आहे. तो सर्व रोगांना हरण करणारा आणि मनाला वशीभूत करून आपल्याकडे खेचणारा आहे. दुसरा कांस्यनाद प्राणांची गती रोखणारा आणि विष, भूत, ग्रहादिकांना बांधणारा आहे. तिसरा शृंगनाद अभिचारिक कर्मात म्हणजेच शत्रूचे मारण उच्चाटन प्रयोगात उपयोगी असतो. चौथा जो घंटानाद त्याला शिव म्हणतात. तो सर्व देवांना आणि भूतलावरील मनुष्यांना आकर्षित करणारा तसेच वश करणारा आहे. त्या नादाने आकृष्ट झालेल्या यक्ष आणि गंधर्वांच्या कन्या योग्याला यथेच्छित महासिद्धी देतात, तसेच त्याच्या अन्य कामनाही पूर्ण करतात. पाचवा वीणानाद योगी पुरुष ऐकतात. त्या नादाने दूरदर्शनाची शक्ती प्राप्त होते. वेणुनादाचे ध्यान करणाऱ्या योग्याला सर्व तत्वे प्राप्त होतात.
दुदुंबी नादाने चिंतन करणारा साधक जरा मृत्यूरहित होतो. शंखनादाचे अनुसंधान करणाऱ्याला आपल्या इच्छेनुसार रूप धारण करण्याची शक्ती प्राप्त होते. मेघनादाच्या चिंतनाने योग्याला कधीही विपत्तीचा सामना करावा लागत नाही. हे देवी, जे साधक नित्य नियमाने आणि एकाग्र चित्ताने ब्रह्मरूपी तुंकाराचे ध्यान करतो त्याच्यासाठी काहीही असाध्य नसते. त्याला मनोवांछित सिद्धी प्राप्त होतात. तो सर्वज्ञ, सर्वदर्शी आणि स्वेच्छेने रूप धारण करून सर्वत्र संचार करणारा होतो. तो कधीही विकारांनी युक्त होत नाही. तो साक्षात शिवच असतो, यात संशय नाही. हे परमेश्वरी, अशा प्रकारे मी तुला शब्दब्रह्माचे नवविध स्वरूप वरून वर्णन करून सांगितले. आता तुला काय ऐकण्याची इच्छा आहे?